जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, आपल्या Swami Krupa या चॅनलवर आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आजचा आपला विषय खूप खास आहे. आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थांच्या कृपेने घडलेले काही अद्भुत चमत्कार. या कथा फक्त गोष्टी नाहीत, तर खऱ्या भक्तांचे अनुभव आहेत. हे अनुभव आपल्याला शिकवतात की जर आपण मनापासून विश्वास ठेवला तर स्वामी समर्थ कोणत्याही संकटातून भक्ताला नक्कीच सोडवतात. चला तर सुरू करूया आजचा हा भक्तिमय प्रवास. कथा 1, रोगातून मुक्ती. एक भक्त खूप गंभीर आजारी होता. डॉक्टरांनी सुद्धा आशा सोडून दिली होती. परंतु त्या भक्ताने हार मानली नाही. त्याने फक्त एकच गोष्ट केली, स्वामी समर्थांचा नाम जप. काही दिवसांनंतर त्याला स्वप्नात स्वामी समर्थ प्रगट झाले. स्वामी म्हणाले, उठ, तुला काही झालेलं नाही. दुसऱ्याच दिवशी भक्ताचा आजार हळूहळू कमी होऊ लागला. आज तो भक्त पूर्णपणे निरोगी आहे आणि हा अनुभव त्याचं कुटुंब आजही भक्तिभावाने सांगतं.
कथा 2, संकटातून सुटका. एक शेतकरी खूप मोठ्या कर्जाखाली दबला होता. घरची परिस्थिती बिकट होती. तो रोज स्वामींच्या चरणी बसून मनापासून प्रार्थना करू लागला. त्या वर्षी आश्चर्यकारकरित्या त्याच्या शेतात दुप्पट पीक आलं. त्यातून त्यानं कर्ज फेडलं आणि घरचं आयुष्य पुन्हा आनंदी झालं. त्या शेतकऱ्यानं सांगितलं, हे माझं कष्ट नव्हतं, ही स्वामी समर्थांची कृपा होती. कथा 3, मार्गदर्शन. एक तरुण आपल्या आयुष्यात खूप गोंधळलेला होता. त्याला समजत नव्हतं की कोणता मार्ग योग्य आहे, कोणता नाही. तो एके दिवशी स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन बसला. अचानक त्याच्या अंतर्मनातून एक शक्तिशाली विचार आला. त्याला आपला मार्ग स्पष्ट दिसला. त्या दिवशी घेतलेल्या निर्णयामुळे त्याचं संपूर्ण आयुष्य बदललं. तो म्हणतो, हा विचार माझा नव्हता, ती स्वामींची दिशा होती. शिकवण. मित्रांनो, या सगळ्या कथा एकच गोष्ट सांगतात. श्रद्धा आणि विश्वास असेल तर संकट कितीही मोठं असलं तरी स्वामी समर्थ भक्ताची सुटका करतात. म्हणूनच म्हणतात, भक्ती हीच खरी ताकद आहे आणि हीच ताकद आपल्याला जीवनात पुढे नेत असते. मे आपली स्वामी समर्थांच्या मंदी, स्वामी समर्थांच्या मार्ग.
मित्रांनो, जर तुम्हाला या कथा आवडल्या असतील तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि हो, Swami Krupa या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही स्वामी समर्थांच्या प्रेरणादायी कथा, भक्तांचे अनुभव आणि भक्ती संदेश घेऊन येतो. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ.